नमस्कार. यक्षप्रश्न मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. यक्षानं युधिष्ठिराला नानाविध प्रश्न विचारले आणि या प्रश्नांना अतिशय सुंदर अशी उत्तरं युधिष्ठिराने दिलेत. एका प्रश्नामध्ये यक्षानं त्याला असं विचारलंय की किम स्वित बहुतरम तृणात, म्हणजे तृणापेक्षा गवतापेक्षा जास्त वेगानं किंवा विपुल प्रमाणात काय बरं वाढतं? किती अवघड आहे नाही हा प्रश्न, कसं उत्तर देणार? पण युधिष्ठिरांनी उत्तर दिलं. युधिष्ठिरांनी सांगितलं ह्याचं उत्तर म्हणजे चिंता, <laughs> जी आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असते. साध्या साध्या गोष्टींच्या चिंता माणसाला लागून राहिलेल्या असतात, पण असतात की नाही? आणि ह्या चिंतांनी आपलं मन व्यापून राहिलेलं असतं. चिंता मोठी का लहान हा विषयच नसतो, चिंता आहे की नाही हे महत्त्वाचं असतं. आणि चिंता असली की आपलं मन खऱ्या अर्थानं कुठेतरी मनाचा एखादा कोपरा तरी नक्की अडकलेला असतो. आणि माणसाचा ना हा चिंतेचा स्वभावच असतो. गडकऱ्यांची तर एक कविता आहे, चिंतातूर जंतू. काही जणांना या जगामध्ये सगळ्यांचं कसं होईल हा प्रश्न पडतो. <laughs> गंमत म्हणून सांगू का, आमच्या नात्यामध्ये एक काकू आहेत. एकदा आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. त्या चहा करत होत्या आणि चहा गाळता गाळता कसं बाई व्हायचं हिचं, दोन मुलं आहेत पदरामध्ये, नवरा लक्ष देत नाही, काय बाई करायचं तिने, असं काही ना काही मनाशी त्या बोलत होत्या, पण म्हणजे ऐकू येईल अशा पद्धतीनं. मी त्यांना विचारलं, म्हटलं काकू काय झालंय, काही प्रश्न आहे का समोर, काय नेमकं होत आहे? त्यावर त्या म्हणाल्या, अगं संध्याकाळी साडेसातची मालिका बघते ना, त्याच्या नायिकेचं हे सगळं असं घडलंय. मला हसावं की रडावं कळलं नाही हो. नाही म्हणजे आपल्या चिंता कमी आहेत का, म्हणून त्या चिंता आणखीन ओढवून घ्याव्यात? हां, संवेदनशीलता हा एक भाग नक्की आहे ह्याच्यामध्ये, पण तरीसुद्धा किती चिंता घ्यायच्या माणसांनी. पण माणसाचा ना स्वभावच असतो, माणसाचा म्हणजे आपलाच स्वभावच असतो चिंता करण्याचा. चिंताखोर असतो आपण, जसं गोताखोर असतात ना, तसं मला कधी कधी आपण चिंताखोर आहोत असं वाटायला लागतं. गंमत सांगू, एकदा आम्ही सगळ्या मैत्रिणी एका धबधब्याच्या इथे वर्षा सहलीला म्हणून गेलो होतो. छान वळण घेऊन आम्ही असे वर चढलो आणि समोर पाहतो तो काय, असा छान खळाळणारा फेसाळणारा पांढरा शुभ्र धबधबा वरून खाली कोसळत होता. हा हा हा, क्या बात है असं म्हणावं. इतक्यात मागून कोणीतरी म्हटलं, केवढं पाणी वाया चाललंय. <laughs> चिंता खरंच आहे. नाही म्हणजे महानगरामध्ये राहणाऱ्या माणसांना पाण्याची चिंता वाटणं हे स्वाभाविकच आहे. गंमत सांगते तुम्हाला, एका कार्यक्रमामध्ये मी हा घडलेला किस्सा सांगितला आणि समोर जलतज्ञ माधवराव गाडगीळ बसले होते. ते मला म्हणाले की तुमचा हा किस्सा इथंच खरं संपायला हवा होता, कारण प्रत्येक माणसानी आज पाण्याची चिंता करणं गरजेचं आहे. पण त्याच्या पुढचं त्यांचं वाक्य फार महत्त्वाचं होतं, नुसतं चिंता करून चालणार नाही, तर पाणी कसं वापरता येईल आणि कसं वाचवता येईल याचं चिंतन करणं महत्त्वाचं आहे.
चिंतेतनं जेव्हा आपण काही त्याच्यामागे विचार करायला लागतो, एखाद्या प्रश्नाचा उत्तर शोधायचा जेव्हा आपण प्रयत्न करतो, तेव्हा चिंतेचं रूपांतर हळूहळू चिंतनामध्ये होतं. आणि मला असं वाटतं की आपल्या प्रत्येकाची धाव म्हणूया किंवा प्रत्येकाच्या विचारांची दिशा ही चिंतेकडून चिंतनाकडेच असली पाहिजे, कारण चिंता कधीच संपणार नाहीयेत. या चिंता आपणच निर्माण केलेल्या आहेत. स्वामी रामतीर्थ यांचे एक फार सुंदर वचन होतं, म्हणजे त्यांचाच शेर आहे तो, त्यांनी स्वतःसाठीच लावलेला आहे. ते म्हणतात की राजी है हम उसी में जिसमें उसकी रजा है. हो, आम्हाला सगळं मान्य आहे, त्याला माझ्यासाठी जे मान्य आहे ते मला मान्य आहे. राजी है हम उसी में जिसमें उसकी रजा है, या ये भी वाहवा है या वो भी वाहवा है. समोर येईल त्याला वाहवा म्हणायला शिकावं असं स्वामी रामतीर्थ सांगतायत, म्हणजे चिंतेचं प्रमाण कमी होईल. हे ऐकायला कितीही सोपं वाटलं ना तरी हे फार अवघड आहे बरं. म्हणजे समोर आलेल्या प्रत्येक गोष्टीला वाह किती छान हे म्हणणं खरंच अवघड आहे, कारण आजच्या काळामध्ये समोर कितीही चांगली गोष्ट आली तरी झटकन वा निघेलच याची खात्री नाही. अर्थात या सगळ्याचा मुद्दा एकच आहे की चिंता ही चिंता माणसाला सोडू शकत नाही आणि माणूस चिंतेला सोडू शकत नाही. आणि म्हणूनच युधिष्ठिरांनी उत्तर दिलंय की तृणापेक्षा जास्त वाढते ती चिंता, आणि गवत जेव्हा वाळून जातं की नाही तेव्हा एक ठिणगी पुरते सगळ्याचं भस्म करायला. युधिष्ठिराला कदाचित हे सुद्धा अपेक्षित असावं की चिंता जर अतिप्रमाणामध्ये वाढली तर एक ठिणगी सुद्धा पुरते माणसाचं मन उद्ध्वस्त व्हायला. आणि म्हणूनच गवताची छाटणी जशी वेळोवेळी करायला हवी तशी आपल्या मनात आपणच चिंतेची छाटणी करावी लागते. ती कशी करायची याचा मार्ग मात्र ज्यानं त्यानंच शोधावा लागतो.